नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे तर उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपल्या प्रत्येकाला आवर्जून ही वस्तू खायची असते किंवा तर आपण सगळेच या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत असतो. वर्षभर आपण खूप पेशंटली या गोष्टीची वाट पाहत असतो की आपल्या ताटामध्ये आमरस कधी येणार आणि आंबा कधी आपल्याला खायला मिळणार. तर मंडळी, हापूस आंबा आणि पायरी आंबा देवगड आणि रत्नागिरीहून थेट मुंबईकरांना उपलब्ध करून देणारे आहेत Nimbkar bandhu. गेली चाळीस वर्ष ठाण्यात त्यांचा हा व्यवसाय आहे. चाळीस वर्षांपासून ते मुंबईकरांना, ठाणेकरांना देवगड रत्नागिरीचे पायरी आणि हापूस आंब्यांसोबतच आमरस सुद्धा अवेलेबल करून देत आहेत, जे विथ नो शुगर आणि नो ऍडेड प्रिझर्वेटिव्ह अवेलेबल आहे. म्हणजे विचार करा ते किती हेल्दी असेल. आणि सोबत खूप महत्वाची गोष्ट म्हणजे मी मिस आउट नाही करू शकत, ते म्हणजे त्यांच्याकडचे जे आंबे आहेत ते नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत, हे लक्षात असू द्या. यांचे हे प्रोडक्ट्स तर आहेतच, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोकणातले बरेच प्रोडक्ट्स इथे अवेलेबल होणार आहेत. कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, फळांचा राजा आंबा ह्याच्या उत्तम दर्जाच्या शॉपिंगसाठी कुठे यायचं लोकेशन सांगते. आता मी आहे ठाण्यात. ठाण्यामध्ये कुठे तर वेस्टला, ठाणे वेस्टला स्टेशनच्या बाहेर या, अगदी फाईव्ह मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर आहे. फाईव्ह मिनिट्स तुम्हाला चालत यायचंय. कुठे यायचंय तर गोखले रोडवर. स्टेशनच्या बाहेर आला तर टुवर्ड्स मॅगडी चालत या. मॅगडी कडे आला तर तिथून अजून पुढे येऊन तुम्हाला गावदेवी मंदिर विचारायचंय. गावदेवी मंदिरच्या अजून स्ट्रेट म्हणजे या रोडवरती तुम्हाला स्ट्रेट चालत यायचं, राईट लेफ्ट काही घ्यायचं नाहीये. स्ट्रेट आलात तर मग पुढे आल्यानंतर तुम्हाला mango असं शोरूम दिसेल. mango च्या शोरूमच्या अगदीच शेजारी Nimbkar bandhu यांचं आंब्याचा सेटअप तुम्हाला बघायला मिळणार आहे. या रोडला गोखले रोड असं म्हणतात. आणखीन एक महत्वाचा लँडमार्क सांगायचं झालं तर इथे अपोजिटला पुना गाडगीळ अँड सन्स यांचं नवीन ज्वेलरीचं शोरूम ओपन झालेलं आहे. शिवाय गार्गी असं सुद्धा तिथे शोरूमचं नाव तुम्हाला दिसेल. त्याच्या अगदी अपोजिट साईडला Nimbkar bandhu यांचं आंब्याचा सेटअप तीन महिन्यांसाठी, वर्षातले जे महत्वाचे तीन ते चार महिने आहेत म्हणजे March, एप्रिल, मे, जून दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यापर्यंत त्यांच्याकडे सगळं काही उपलब्ध असतं. चला पाहूयात काय रेट्स आहेत आणि काय काय वस्तू आपल्याला खरेदी करायला मिळू शकतात. कम. तर मंडळी, Nimbkar bandhu यांच्याकडे आलेलो आहोत आणि वेदांका आहे आपल्यासोबत. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुझं.
येस येस, तुझं पण स्वागत आहे Nimbkar बंधूमध्ये.
तर तुझ्याकडे thank you so much, thank you so much. मी यांच्याकडे दरवर्षी येते आणि मस्त आहे, माझ्या घरचे आवर्जून मे महिना किंवा एप्रिल महिना आला की वाट पाहत असतात की कधी मी तुझ्याकडे जाते आणि आंबे खरेदी करते. सो पाडवा स्पेशल आपला हा व्हिडिओ असणार आहे. बरेच लोक आहेत जे अक्षय तृतीयाला पण आंबा खरेदी करतात, पण बरीच अशी मंडळी आहेत जे म्हणतात की आपण गुढीपाडव्याला पण आंब्याची खरेदी केली पाहिजे आणि ते खूप शुभ मानलं जातं त्या दिवशी.
येस
सो एक खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला आंबे कुठे मिळतील ते आज आम्ही दाखवणार आहोत. सो आपल्याकडे काय काय मिळतं, हे तुमच्याच बागेत तयार होतं का आणि अजून काय प्रोडक्ट्स आहेत ते सगळं आपण प्रेक्षकांना सांगूयात.
येस, आपल्याकडे हापूस आंबे मिळतात. आपल्याकडे अ, पायरीचे पायरी आंबा पण आहे. देवगड, रत्नागिरी दोन्ही आं- आंबे आपल्याकडे मिळतात आणि साईज प्रमाणे आपल्याकडे अ, आंब्याचे रेट असतात. जसं आता हजार पासून सुरुवात आहे.
ओके,
हजारचा आंबा हा आता साईजने लहान आहे, तर हजार पासून सुरुवात आहे. हजार बाराशेला हा आंबा आहे. नंतर हा आंबा चौदाशेला आहे. अ, हा सोळाशेला आंबा आहे.
तर जसं याचं साईज बदललं, तुला साईज मध्ये फरक दिसत असेल तर हा आता बाराशेचा, हा चौदाशेचा आहे.
हो,
तर बारा चौदा बाराशेचा लहान आंबा आहे, हा चौदाशेचा आहे मोठा.
बरं,
नंतर हा अठराशेचा आंबा आहे.
अठराशेचा.
येस, तर
ओके, सो हे जे रेट्स तू सांगतेस हे डझन प्रमाणे आहेत की कसं काय?
येस, डझन प्रमाणे आहेत रेट जसं आणि परत आपल्याकडे ह्याच्या पुढचा पण एक साईज आहे.
ओके, अच्छा, त्याच्या पुढचा पण एक साईज आहे इकडे.
येस, हा इकडे बावीसशेचा साईज आहे हा, आणि हा चोवीसशेचा साईज आहे.
बर,
सो असा फरक.
ओ हा किती मोठा आहे.
येस, तर हे आपलं म्हणजे साईज प्रमाणे रेट आहे त्याचे पण.
ओके, आणि हे तुमच्याच बागेत तयार होतात?
हो हो, आपली रत्नागिरीला बाग आहे, रत्नागिरी देवगड दोन्हीकडे आहेत.
कुठे आहे आपलं बाग?
तर हे जे मोठ्या साईजचे आहेत ते मोस्टली आपले देवगडचे असतात आंबे, आणि बाकी लहान साईज मध्ये रत्नागिरीचे असतात.
वा, किती मस्त, हे तुमच्या बागेत तयार होतं ना. सो यांच्या बागेचे व्हिज्युअल्स इथे त्यांनी लावून ठेवलेले आहेत आणि बरेच प्रोडक्ट्स त्यांच्याकडे तयार होत आहेत. सो हे तर झालं हापूस आंब्याबद्दलचं. सो पायरी आंबा पण आपल्याकडे असतो, राईट?
हो हो,
सो त्याच्याबद्दलची पण माहिती देशील?
पायरी पण सेम साईज प्रमाणे रेट आहेत पायरीचे.
ओके,
पायरी मोस्टली रसासाठी वापरतात आणि हा कापून खाता येत नाही पायरी आंबा आपला.
बरोबर, बर.
तर हा हजार पासून आहे, हजार, बाराशे, चौदाशे असा रेट आहे.
वा, हे मस्त आहे ग.
आणि पायरी एकदम आपली गोड असते, म्हणजे क्वालिटी पायरीची खूपच सुंदर आहे एकदम.
हा, ऍक्च्युली बऱ्याच जणांचं असं असतं ना की थोडंसं आंबटसर असेल का, पण हे गोड आहेत.
हो हो हो, एकदम पायरी एकदम गोड आहे.
वा, मस्त. सो हे तू डझनचं सांगतेस, पण आता आपल्याला पेटी घ्यायची असेल, बऱ्याचदा असं असतं की पाडवा म्हटलं ना तर गिफ्ट म्हणून पण बरेच लोक एकमेकांना देत असतात आणि आम्हाला सुद्धा लास्ट इयर गिफ्ट म्हणूनच एक पेटी आली होती आंब्याची.
हो हो,
तर आपल्याकडे पेटीची साईज काय आहे आणि म्हणजे काय काय रेंजचे आंबे त्यामध्ये जातात, किती डझन घेणं अपेक्षित आहे, how it is?
हा, म्हणजे आता पेटी आपल्याकडे दोन डझनची पण आपण देतो, पण चार डझन आणि पाच डझनची पेटी असते.
Okay,
so आता आता तरी सध्या आपण पेटी आंबे कमी असल्यामुळे लावत नाही आहोत, पण एप्रिल नंतर आपल्याकडे पेटी चालू होईल, म्हणजे जी चार डझनची आहे.
बर,
पण तरीही लोकांना जर गिफ्ट द्यायला चार डझनची वगैरे पेटी हवी असेल तर कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी जसा रेट चालू असेल ते कमी रेटमध्ये पेटी आपल्याला देऊ शकतो आम्ही.
वा. सो तुम्ही जास्त म्हणजे पेटी घेतली किंवा जास्त डझन घेतले तर अमाऊंट सुद्धा कमी होणार आहे, हे महत्वाचं. सो हे तर झालं आंब्याचं. आपल्याकडे आमरस पण आहे, राईट?
येस, आपल्याकडे फ्रेश आमरस असतो, ज्याच्यात साखर आणि प्रिझर्वेटिव्ह काहीही नसतं. आपण हाताने काढलेला आमरस असतो. तो हापूस आंब्याचा एक वेगळा आमरस आहे, पायरी आंब्याचा पण आमरस देतो आपण.
वाव, क्या बात आहे, मस्त.
दोन्हीही आमरस आहेत आपल्याकडे.
सो ते एकदा बघून घेऊयात.
हो हो, नक्की नक्की.
चला, आता आपण आमरस पाहतोय आणि या आमरसाची अशी वैशिष्ट्य आहे की ते तुम्ही स्वतः तयार करता, no preservative.
Yes, no preservative, no sugar. आणि आपण असं हे फ्रोझन करून देतो, जेणेकरून कस्टमर आता ट्रॅव्हल करतात आपल्यानंतर, जे मुंबईत जातात किंवा इथे डोंबिवली साईडला वगैरे जातात, तर अडीच तास तरी आमरस चांगला राहील बाहेर. तर इव्हन पुण्याला पण घेऊन जातात लोक इथून आमरस घेऊन. तर हा असा फ्रोझन आमरस असतो.
ओ वा. आणि ही त्याची कन्सिस्टन्सी आपण चेक करूयात. काय क्लास वाटतेय.
पुन्हा हा हाताने काढलेला आमरस आहे.
वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय, टू बी व्हेरी ऑनेस्ट. हे खूपच छान आहे. मी चव घेऊन बघू का?
येस, नक्की.
सीझनचा पहिला आमरस. This is cool. काय कमाल आहे, मस्त आहे. I really like it. आणि हे किती ह्याचं असेल साधारण, किती एक किलो असेल?
हा अर्धा किलो आहे. तर आता अर्धा किलो पाचशे रुपयाला अर्धा किलो आहे एक.
ओके, पाचशे रुपयाला अर्धा किलो. सो जे मुंबईकर असतील, ठाण्यात असतील, तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता किंवा हे तुम्ही पार्सलही करता, पण ते फक्त मुंबई आणि ठाण्यामध्ये.
हो हो, ठाण्यामध्ये फक्त.
द रिझन is की हे फ्रोझन आहे आणि हे तेवढ्याच लोकेशन पर्यंत जाईपर्यंत ते व्यवस्थित राहणार आहे. सो त्यामुळे बाकीचे बाहेरचे असतील त्यांनी स्वतः येऊन खरेदी केलं तर जास्त बेटर आहे. हे खूप छान आहे, मला खूप आवडलंय. सो आमरस टेस्ट करून झालेला आहे, ते कमाल आहेच, पण प्रेक्षकांना आपण एखादा आंबा कट करून दाखवूयात की आतमध्ये तो कसा आहे.
येस,
बऱ्याच लोकांना असं असतं ना की हे बाहेरून तर दिसताना छान दिसतंय, पण आतमध्ये कसं असेल, चवीला कसं असेल, सो तेही आपण एक प्रेक्षकांना डेमो देऊया. ठीक आहे, चलो तेही बघून घेऊयात.
नक्की नक्की.
सो आता हा कोणता आंबा घेतलायस तू कट करून दाखवायला?
हा आपला बाराशेचा आंबा आहे.
ओके,
स्वतः आपण हा कट करून बघू.
वाव, तो गोल्डन येलोइश कलर जो आहे ना त्याच्यामुळे त्याचं ऍक्च्युअल ऑथेंटिसिटी लक्षात येते. जे आंबा खाणारे आहेत त्यांना माहिती आहे की हापूस आंबा असेल तर तो आतून गोल्डन येलोइश असतो, त्यामुळे हे तुम्हाला योग्य पद्धतीने दिसत असेल स्क्रीनवर. कमाल. मंडळी, तिने मला जसा आमरस टेस्ट करायला दिला ना तसाच तिने आंबा कट करून ठेवला आणि असा सुंदर आंबा समोर ठेवलेला असताना कोण कसं थांबू शकतं. म्हणजे I am going to try for it. इतकं कमाल आहे हे, खूप कमाल आहे. आणि मंडळी, हे महत्वाचं मला मेन्शन करायचंय की आम्ही शूट मध्ये तुम्हाला आंबा आतून पण कसा आहे ते दाखवण्यासाठी म्हणून हे कट करून घेतलं आणि असा सगळा कारभार केलेला आहे. सो तुम्ही इथे याल तेव्हा प्रत्येकाला असं कट करून दिलं जाईल असं नाही. सोबत आमरस पण त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते दाखवण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला ते ओपन करून दाखवलं. ऑलरेडी तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्येच ते मिळणार आहे. But Vedanka, I really loved it. हे खूप कमाल आहे. सो व्हिडिओ अजून आपला बाकी आहे, त्यामुळे हे आपण नंतर फिनिश करूयात. सो आपण आता कोकणातले काही प्रोडक्ट्स आहेत ते बघून घेऊयात.
हो
ठीक आहे, आधी ही बाईट फिनिश करूयात आपण.
<laughs> आहे का सांगा ना
हम्म हा, टू गुड या, मस्त आहे.
खरंच.
I really like it.
<laughs>
बरं वेदांका, आता आपल्याकडे आंबा आहे, आमरस आहे, पण कोकणातले बरेच प्रोडक्ट्स मला इथे दिसत आहेत. सो काय काय आहे आपल्याकडे, किमती कशा आहेत, तुमचं काही प्रोडक्शन आहे का, हे सगळं मला ह्याच्याबद्दलची माहिती सांग.
हो, आपल्याकडे ओले काजू असतात. तर हे ओले काजू भाजीसाठी वापरतात.
वाव, हो,
तर हे आपल्याकडे तेराशे रुपये किलो ह्या रेटने आहेत. तीनशे पंचवीस रुपयाला पाव किलो मिळतात.
नाईस. अरे वा, सही आहे. आणि हे ऍक्च्युली ओले आहेत ना, ते जाणवत आहे, मस्त फ्रेश आहे, ते महत्वाचं ग.
हो, अगदी हे फ्रेशली आपल्याकडे रोज, येस, रोज सकाळी आपल्याकडे फ्रेश येतात हे ओले काजू.
सही आहे, मस्त.
त्याच्यानंतर आपलं हे स्वतः होममेड बनवलेलं अं, कै म्हणजे हे हापूस आंब्याच्या कैरीचं लोणचं आहे. म्हणजे नॉर्मली बाजारात बाकीच्या कैऱ्यांचं म्हणजे मिळतं, तोतापुरीच्या वगैरे कैरीचं आं- लोणचं मिळतं, पण हे आपलं स्पेसिफिकली हापूस आंब्याच्या कैरीचं लोणचं आहे.
अच्छा, सो आतमध्ये जे कटिंग चालू आहे ते हे ह्याचंच आहे का?
येस, हो हो हो
वा, तर मंडळी स्क्रीनवर तुम्ही कटिंग पाहू शकता. आंब्याचं प्रोडक्शन, सॉरी लोणच्याचं प्रोडक्शन पण ह्यांच्याकडे इन हाऊस होत आहे. सो हे सगळं तुमचं प्रोडक्शन आहे, तुमचा मसाला सगळं तुमचं युज होतं.
हो, येस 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 सगळं होममेड आमचं स्वतः, माझी स्वतः आई अ, हे लोणचं घालते, तर त्यामुळे अ, हे एक आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे, मस्त.
हे आता यावी यावर्षी नवीन आलं आपल्याकडे. आंबाडीची जी भाजी असते, अ, पालेभाजी असते, त्या भाजीचं हे लोणचं आहे.
आंबाडी भाजी, हा, वा,
सो हे पण एक खूप सुंदर कन्सेप्ट पण आहे आणि खूप छान आहे.
पौष्टिक,
म्हणजे हे चवीला पण एकदम छान आहे.
मस्त.
तर एक नवीन ट्राय.
सो हे किती असेल साधारण?
हे सगळे दोनशे ग्रॅम मध्ये आहेत. अ, दोनशे ग्रॅमच्या प्रमाणे त्याचे हे रेट आहेत.
ओके, किंमत लिहिलेली आहे त्याच्यावर.
किंमत
बरं, कैरीचा मुरंबा दिसतोय, कैरी छुंदा पण आहे.
सुंदर
वा, खूप मस्त. आणि ह्याची किंमत तर ऐंशी रुपये फक्त. गोडंबा पण आहे सत्तर रुपयाला. मिरचीचं, मिरची आणि लिंबूचं पण आहे. अच्छा, ते कंबाईन आहे तर.
कंबाईन आहे.
ओके, ऐंशी रुपयाला.
हो
माईन मुळा हे माझ्या मते खूप जणांच्या आवडीचा विषय आहे. सो हे तुम्हाला ऐंशी रुपयाला मिळणार आहे.
हो,
हे किती? दोनशे दोनशे ग्रॅम आहे ना.
दोनशे ग्रॅम आहे.
किती क्लास, रंग किती छान दिसतोय त्याच्या आतमध्ये, म्हणजे कोणालाही खावंसं वाटेल पटकन.
हो.
अजून काय काय प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे?
अ, बाकी आपल्याकडे अ, ही सुकेळी आहेत. अ, तर सुकेळी म्हणजे ऍक्च्युली राजेळी की जी केळी असतात लाल रंगाची, ही केळी अ, मधात बुडवून नंतर अ, सूर्यप्रकाशात वाळवलेली असतात. सो ही पाच ते सहा केळी येतात.
हो,
ह्याची किंमत पण एकशे सत्तर रुपये आहे.
वा. आणि हे वसईची है ना, वसईमध्ये खूप फेमस आहे हे.
आणि वसईची सुकेळी आहे, सुकळची.
व्हेरी नाईस, मस्त.
बरोबर बरोबर. हो,
सो हे सगळे पदार्थ इतर कुठेच न जाता तुम्हाला एकाच छताखाली उपलब्ध करून दिलेला आहे Nimbkar bandhu यांनी. सो हे मस्त आहे. ह्याचं पॅकेजिंग ऍक्च्युअल मध्ये कसं असतं ते वापरतं?
येस. हे पॅकेजिंग मध्ये असं येतं.
हा, हे बघा, हे अशा पद्धतीने प्रॉपर त्याला पॅकेजिंग केलं गेलेलं आहे. आणि हे पण आपण पार्सल देऊ शकतो, राईट?
हो हो, हे सुद्धा आपण कुरिअर करतो सगळं.
मस्त.
सो हा गुठळीचा आमरस आहे. अ, जे आपण हाताने इथे फ्रेश आमरस काढतो तोच पॅक केलेला आहे. ह्याच्यात ह्याच्यात पण प्रिझर्वेटिव्ह, शुगर काही नाहीये. सो हे बाहेरगावी जे भारताच्या बाहेर राहतात त्या लोकांसाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. सो त्यासाठी आपल्याकडे भरपूर अ, म्हणजे हा एक्सपोर्ट पण होतो अ, हा आमरस.
वाव,
आणि अ, म्हणजे लोक इकडनं जे आता ज्यांचे आई बाबा इथे राहतात ते मुलांना पाठवतात इकडून.
अरे वा, मस्त.
सो तसा हा आमरस आहे. सो हा पण छान आहे एक ऑप्शन बाहेर न्यायला.
किती असेल तरी ते? एक किलो असेल?
अ, हा नाही, हा साडेआठशे ग्रॅम आहे.
अच्छा, ओके, मस्त.
सा-
काय किंमत जाते ह्याची?
अ, हा चारशे साठला आहे, साडेचार.
बर, ओके. त्यानंतर अरे वा, कोकम सरबत पण आहे आणि कोकम आगळ पण आहे. वा, सो हे पण तुमचं प्रोडक्शन आहे.
हो, हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
मस्त.
हे कोकणात
सो ज्यांना इन केस ट्राय करायचं आहे आणि तर तेव्हा तुम्ही हे घेऊ शकता छोटं आणि मग नंतर तुम्ही मोठ्याला ऑप्ट करू शकता. बऱ्याचदा असं असतं ना, ट्रायलसाठी म्हणून छोटं घेतलं जातं, तर असं घेऊ शकता.
बरं.
आणि कोणीही पाहुणे आले तर पटकन रपारप काही द्यायचं असेल त्यांना, पटकन बनवून काहीतरी, लिंबू सरबत वगैरे नकोय पण पटकन ग्लासमध्ये थोडंसं सरबत ओतला आणि त्याच्यानंतर पाणी मिक्स करून द्यायचं असेल तर I think कोकम सरबत बेस्ट आहे उन्हाळ्यासाठी, प्रत्येकासाठी चांगलं आहे आणि आजारांवरती पण बराच फायदेशीर ठरतो, त्यामुळे हे नक्की घेऊ शकता.
हो हो. आणि आपल्या कोकम सरबत मध्ये जिरा युक्त आहे, म्हणजे जिरा पावडर घातलेली आहे, सो अजून ते छान लागतं हे सरबत.
ओ मस्त. आणि हे एकशे पाच रुपयाला आहे.
हो, अर्धा लिटर.
वा सही. इथे अजून मसाले दिसत आहेत, हळद पावडर आणि हे.
हे पण आपले सगळे इन हाऊस बनवलेले आहेत. हे काश्मीरी चिली पावडर आहे. नंतर हा मालवणी मसाला आहे.
अरे वा, मालवणी मसाला तर खूप रेअरली मिळतो किंवा योग्य प्रमाणात बनलेला नाही मिळत, त्यामुळे हे I think घेऊ शकता, मस्तच आहे हे.
हो हो मिळत हा. इव्हन आपली हळद पण खूप छान आहे. ही एक्सपोर्ट क्वालिटीची हळद आहे एकदम.
अरे वा,
सो ही छान आहे. नंतर हे बेडगी संगमेश्वरी मिक्स असं ही मिरची पावडर आहे.
मिर अरे वा मस्त. त्याचसोबत इथे पीठ, सगळ्या प्रकारचे पीठ अवेलेबल आहेत. ताकातली मिरची हे ऍक्च्युली अलिबागची असल्यामुळे मला ह्याच्याबद्दल माहिती आहे. हे फक्त तळलं आणि थोडं खिचडी वगैरे सोबत खाल्लं, चपाती सोबत खाल्लं तरी ते छान लागते.
हो
त्यामुळे हे असे पॅकेट्स तुम्ही एकदा घेऊन बघा. हे फक्त तळायचे असतात, बाकी त्याचं काही करायचं नसतं. इथे तांदूळ पीठ आहे, नाचणीचं पीठ आहे, आंबोळी पीठ ठेवलेलं आहे. सो बरेच कोकणातले जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला एकाच छताखाली अवेलेबल होत आहेत. बरं, इथे पापड आहे, सो त्याची पण जरा मला माहिती देशील?
हो हो.
आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे पापड अवेलेबल आहेत?
तांदूळ पापड आहे, नाचणीचे पापड आहेत. बटाटा पापडमध्ये पण दोन प्रकार आहेत. एकात आपल्या हिरवी मिरची घातलेला बटाटा पापड आहे, एकात लाल तिखट घातलेला बटाटा पापड आहे. नंतर बटाटा पापडमध्ये दोन परत आपल्याकडे साईज प्रमाणे, हे छोटे बटाटे पापड आहेत, ते मोठा साईज आहे तो. तर सेम तसंच आहे, सगळ्यात सेम छोटे साईज येतात आपल्याकडे.
ओ येस. सो हे बघा, हे तांदूळचे पापड हे एवढे मोठे आहेत, तर हे छोटे आहेत, असं साईज वाईज मस्त.
हा, मोठे आहेत आणि हे छोटे. हम्म.
त्यानंतर इथे खालती
खाली हे सगळं आता उपवासाचं आहे, म्हणजे साबुदाणा कुरडई आहे ही, नंतर साबुदाणा पळी पापड आहे, नंतर बटाटा वेफर्स आहेत, म्हणजे हे तळायचे आपल्याला. हा.
बरोबर, हो
नंतर हे ही गहू कुरडई आहे. आणि इकडे साबुदाणा बटाटा चकलीचे पण दोन प्रकार आहेत, एकात लाल तिखट घातलेला आहे आणि एकात मिरची घातलेली आहे.
मस्त. आणि इथे पण त्याच प्रकारे प्रोडक्ट ठेवलेले आहेत.
बरोबर.
वा, अलिबागची चिंच मला दिसलेली आहे.
हो
प्रेक्षकांना कळलं असेल की मी अलिबागची आहे, त्यामुळे आता मला जाणवायला लागलंय की हे बघा, हे असे चिंचेचे प्रकार आहेत.
<laughs>
हे अशा पद्धतीची पण मिळते आणि एक अशा पद्धतीची मिळते. हे असं ह्याला ऍक्च्युली मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लावून ठेव असतो हा, त्यामुळे
हो, मीठ लावून वाळवलेला असतो हा गोळा. तो हा अर्धा किलोचा आहे, हे पाव किलोचा आहे. एकशे वीस रुपयाला अर्धा किलो आणि पाव किलो साठ रुपये.
मस्त सही. आणि अजून पण पापड मध्ये बरीच व्हरायटी दिसते.
हम्म.
हे काय?
आता उडीद हे आहे चणा डाळ मूग डाळचं सांडगे, ज्याची भाजी करतात.
ओ भाजी करतात, येस, सुंदर.
हे ऐंशी रुपये दोनशे ग्रॅमला आहे. आणि आपल्याकडे उडीद म्हटल्यानंतर उडदाचे पण हे आपले साधे पापड आहेत. नंतर उडदाचे हे मिरगुंड आहेत.
अच्छा, मिरगुंड. ओ व्हेरी नाईस.
हा, आणि हे इकडे स्पेशल उडीद पापड आहे, ह्याच्यात लसूण आणि मिरची दोन्ही मिक्स आहे.
वा. आणि हे सगळं तुमचं प्रोडक्शन आहे?
हो हो, हे आपण सगळं स्वतः बनवतो.
किती छान. हे काय आहेत? हे लाल पोहे आहेत का?
येस, हे लाल पोहे आहेत आणि हे हातसडीचे तांदूळ आहेत.
लाल पोहे कितीला आहे हे? हे साठ रुपयाला.
साठ रुपये.
वा. आणि हे किती असेल तरी?
हे अर्धा किलो.
अर्धा किलो. वा. आणि हे?
हे एकशे वीस रुपयाला किलो आहेत आणि साठ रुपयाला अर्धा किलो आहे.
वा, मस्त. आणि मटकी पण आहे. आपल्याकडे कडवे वाल मिळतात का?
हो, कडवे माल मिळतात आता सध्या, अजून यायचे कडवे माल, तर कडवे माल पण मिळतात आपल्याकडे.
बरं, मस्त. सो हे प्रोडक्ट्स तर आहेतच, सोबत त्यांच्याकडे ना सरबत पण बऱ्याच व्हरायटी मध्ये आहेत. सो तुम्हाला गिफ्टिंगसाठी म्हणून काही द्यायचं असेल तर पापड व्यतिरिक्त काय तर सरबत आहे. सरबतची पण बरीच मोठी व्हरायटी तुम्हाला इथे दिसू शकते. आणि हे उन्हाळ्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे, घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना देण्यासाठी पण आणि स्वतःसाठी पण. फिरायला वगैरे जाताय तेव्हा सुद्धा कॅरी करायला खूप चांगलं आहे. कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यापेक्षा हे कॅरी केलं आणि फक्त साधं पाणी मिक्स करून किंवा थंड पाणी मिक्स करून घेतलं तरीही उत्तम आहे. मस्त. आणि इथे अजून चटणीचे प्रकार ठेवण्यात आलेले आहेत. सो चटणीचे प्रकार आहेत. आणि हे काय आहेत?
हे पण सरबतच आहेत. ही एक लिटरच्या क्वांटिटीमध्ये आहेत. हे सगळे जे बॉटल साडेसातशे एम एल मध्ये येतात ना, तेच ते इकडे एक लिटरच्या क्वांटिटीमध्ये आहे.
हा, ओ नाईस,
म्हणजे कैरी पन्हा आहे, ऑरेंज सरबत आहे,
मस्त. आणि ही लसूण चटणी चाळीस रुपयाला.
हम्म,
कांदा लसूण मसाला चटणी, अरे अरे वा.
मसाला चटणी.
कढीपत्ता चटणी, हे किती छान आणि पौष्टिक आहे हे, पन्नास रुपयाला. शेंगदाणा चटणी पन्नास रुपयाला. सो बरेच प्रॉडक्ट्स आहेत जे अफोर्डेबल रेट्स मध्ये इथे अवेलेबल आहेत.
आपल्याकडे फणस भाजी आणि केळफुलाची भाजी पण आहे, जी पूर्ण फणस स्वच्छ करून सगळा शिजवून दिलेला आहे. फक्त आता हे फोडणीला घालायचं आहे.
ओ
सो हे पण टिकतं, एक सहा एक महिने टिकतात हे. आणि हे सुद्धा बाहेर घेऊन जायला किंवा इव्हन आपल्याला आता इथे वापरायचं असेल तर वापरू शकता. सो हे पण असे अर्धा किलोचं पाकिट आहे जे शंभर रुपयाला आहे फणस भाजीचं. आणि सेम हे दोनशे ग्रॅमचं पाकिट केळफुलाचं आहे जे पासष्ट रुपयाला आहे.
किती छान. हे तर मस्त आहे. बऱ्याच जणांना फणसची भाजी आवडते पण करायला जमत नाही, किंवा केळफुलची भाजी पण आवडते पण करायला जमत नाही, त्यांच्यासाठी हे खूप सोयीस्कर आहे.
बरोबर. हम्म
एस्पेशली जे ट्रॅव्हल खूप करतात आणि घराची आठवण येते, कोकणाची आठवण येत असेल तर मग हे मस्तच आहे त्यांच्यासाठी.
हम्म
बरं वेदांका, आता मला सांग की आपण हे मुंबई आणि ठाण्यातच डिलिव्हरी करणार आहोत आंब्यांची, की अजूनही दुसऱ्या शहरांमध्ये आपण पोहोचवू शकतो?
आता आपण मुंबई ठाणा आहोत आहेत, पण आता आपण पुण्यात सुद्धा चालू करतोय डिलिव्हरी.
ओ वाव, नाईस,
सो ते तुम्ही आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचं नाव, ऍड्रेस, तुम्हाला कुठल्या साईजचे किती डझन आंबे हवे ते मला तुम्ही सांगितलं की तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस किती लागतील ते सांगेल आणि तशी आपण म्हणजे बुकिंग करू ऑर्डरची.
मस्त, ग्रेट. आणि कोकणचे जे प्रोडक्ट्स आहेत, कोकणातले जे प्रोडक्ट्स आपण पाहिले ते सुद्धा ऑनलाईन ऑर्डर करू शकतो, राईट?
हो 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 हो.
हे पण महत्वाचं. सो मंडळी, तुम्ही आता जे काही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे ते तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधला तर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा ऑर्डर प्लेस करता येईलच. बरं, या व्यतिरिक्त आपण सोशल मीडियावर कुठे कुठे प्रेझेंट आहोत?
आपण इंस्टाग्राम आणि फेसबुक दोन्हीवर आहोत.
बर, ग्रेट,
दोन्ही पेजवर आपली माहिती मिळेल सगळी.
मस्त. तर मंडळी, सोशल मीडियावरती तुम्ही कोणत्या नावाने, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर कोणत्या नावाने त्यांचं अकाउंट सर्च करायचंय ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तिथे जा, नक्की त्यांना फॉलो करा किंवा तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्या पेजेसची लिंक मी देते, त्याच्यावर क्लिक केलं तरी सुद्धा इझिली त्यांचं पेज सापडू शकताय. बरं, आपण किती महिन्यांसाठी इथे अवेलेबल आहोत? किती महिन्यांसाठी हा स्टॉल आणि हा सेटअप असणार आहे?
आपला March ते जूनच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण इकडे असतो.
ओके,
आणि जे कोकण प्रोडक्ट्स असतात ते मे पर्यंत असतात आपल्याकडे, म्हणजे कारण का मे मध्ये लोक पूर्ण वर्षभरासाठी स्टॉक भरतात, सो आपल्याकडे मे पर्यंत असतो स्टॉक, म्हणजे सगळा व्यवस्थित.
बर बर आणि इथे खरेदीला यायचं असेल तर टायमिंग काय काय असतील?
अं, आपले रोज ओपन असतं दुकान आणि सकाळी साडेआठ ते रात्री साडेनऊ पर्यंत आपलं दुकान चालू असतं.
मस्त. आणि Monday to Sunday all days?
All day, rose Rose.
All days. Great. Thank you so much Vedanka, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. आणि मंडळी, तुम्हाला सुद्धा जर अशाच उत्तम आंब्यांची खरेदी करायची असेल, आमरसची खरेदी करायची असेल तर कुठे यायचंय ते सांगते. आता आम्ही आहोत ठाण्यामध्ये, ठाणे वेस्टमध्ये. एक्झॅक्टली कुठे तर गोखले रोडवर. गोखले रोडवर कसं यायचंय ते सांगते. स्टेशनवरनं जेव्हा तुम्ही बाहेर येता, बाहेर आल्यानंतर कोणालाही वेस्ट साईडला तुम्हाला मॅगडी विचारत यायचंय. मॅगडीच्याच लेनमध्ये पुढे चालत आला तर पुढे आल्यानंतर गावदेवी मंदिर विचारत या. गावदेवी मंदिरच्या पण अगदी स्ट्रेट तुम्हाला चालत यायचंय यायचंय गोखले रोडवर. आणि इथे mango चं मोठा शोरूम आहे, त्या शोरूमच्याच अगदी शेजारी तुम्हाला निमकर बंधूचा हा पूर्ण सेटअप बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.